एसीबी कडून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या खुर्चीची किंमत ही दहा हजार रुपये ठरवण्यात आली आहे. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरी एसीबीनं धाड टाकली होती आणि याच वेळी घरातील संपत्तीची मोजदाद केली असता या खुर्चीची किंमत केवळ दहा हजार रुपये असल्याचं कागदपत्रात लिहिण्यात आलंय. राजन साळवींनी पोस्ट करत त्यावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तर माझ्या निष्ठेचं हे मोल दुर्दैवी असल्याचं राजन साळवी म्हणाले. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. एसीबी कडून खरं तर राजन साळवी यांच्या मालमत्तेची चौकशी करण्यात येते. काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरावर छापा टाकण्यात आला होता आणि याच वेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची जी खुर्ची त्यांच्याकडे आहे त्याची किंमत दहा हजार रुपये ठरवण्यात आलेली आहे आणि ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांनी याबाबत संताप व्यक्त केलेला आहे. ही गोष्ट दुर्दैवी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
त्या बाळासाहेबांच्या सिंहासनाची आणि त्या प्रतिमेची त्या ठिकाणी किंमत केली फक्त दहा हजार रुपये, जे अनमोल आहे ते त्यांनी आज मोलामध्ये दाखवले, किमतीमध्ये दाखवलेलं आहे. ही दुःखाची गोष्ट आहे. म्हणून माझ्या आयुष्यातला सर्वात, उद्या मला अटक केली, मला जेलला गेलो, कुठं गेलो, उद्या मेलो तरी बेहत्तर, परंतु माझ्या असलेल्या दैवताचं, माझ्या असलेल्या सिंहासनाचं, माझ्या असलेल्या शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेचं जे मूल्य केलेलं आहे ह्याला कधी जनता माफ करणार नाही. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही जनता ह्या राज्यकर्त्यांना जागा त्यांची नक्की दाखवेल.
तर शिवसेनेच्या आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत केल्यामुळे राजन साळवी यांनी या ठिकाणी संताप व्यक्त केलेला आहे. काही दिवसांपासून त्यांची एसीबी कडून चौकशी केली जाते. त्यांच्यावर काही आरोप करण्यात आलेले आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये त्यांच्यावर काही आरोप आहे आणि अधिकची मालमत्ता असल्याचा मुख्य आरोप त्यांच्यावर आहे. त्याच पार्श्वभूमीवर एसीबी कडून त्यांच्या घरावर धाड टाकण्यात आली होती आणि या धाडीमध्ये त्यांची बाळासाहेबांची जी खुर्ची आहे त्या खुर्चीची किंमत केली गेली आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी संताप व्यक्त करत ही प्रतिक्रिया दिली आहे.